Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील गंगापूर येथील वाड्यावर एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्या ठिकाणी दोन बिबट्यांनी मेंढ्यांच्या वाड्यावर हल्ला करून 21 मेंढ्या ठार केल्या आहेत. ही घटना आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता घडली आहे. त्यावेळी त्या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू होता, ज्यामुळे मेंढ्यांसह त्यांची पिल्ले सैराबैरा झाली होती. या अचानक घडलेल्या परिस्थितीमुळे मेंढपाळ भटू मालजी कारंडे आणि त्यांचे कुटुंब भयभीत झाले होते. पावसाच्या आवाजामुळे आणि गोंधळामुळे सर्वत्र धावपळ सुरू झाली. या गोंधळाच्या काळात दोन बिबटे अचानक मेंढ्यांच्या वाड्यात घुसल्यानंतर त्यांनी लगेचच हल्ला केला. मेंढपाळाने आरडाओरडा केल्यानंतर बिबटे पळून गेले. या घटनेनंतर नाना रामा बचकर, त्यांची पत्नी आणि वाड्यातील इतर नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर लगेचच वन विभागाला या घटनेची माहिती देण्यात आली. परंतु संध्याकाळची वेळ असल्याने पंचनामा करण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यासाठी वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी विनायक खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल किशोर वराडे यांची टीम उद्या सकाळी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करणार असल्याची माहिती मिळते आहे. या हल्ल्यात भटू मालजी कारंडे यांचे सुमारे 1 ते 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. बिबट्यांनी मेंढ्या ठार केल्यामुळे परिसरात बिबट्यांची दहशत पसरली आहे. गावातील नागरिकांनी वन विभागाकडे बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची आणि नुकसान झालेल्या मेंढपाळास नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. या घटनेच्या वेळी गावातील सरपंच संतोष बोरकर, उपसरपंच रमेश बोरकर, सुभाष बोरकर, भटू बोरकर, काळू बोरकर, अशोक बोरकर, संजय गरदरे, प्रवीण मारनर, संतोष भागकर आणि अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. या घटनेमुळे परिसरात चिंता व्यक्त केली जात असून वन विभागाने तातडीने पंचनाम्याची कारवाई करून आर्थिक मदत करावी, तसेच या परिसरातील बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.